Manoj Jarange यांचा आजपासून पश्चिम महाराष्ट्र दौरा आहे. जरांगेंची अकरा ऑगस्टला शांतता रॅली निघणार आहे. जरांगेंचा पश्चिम महाराष्ट्र दौरा असेल. अकरा ऑगस्टला पुण्यामध्ये त्यांची शांतता रॅली असणार आहे. Manoj Jarange यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा आहे. या दौऱ्याकडे सुद्धा आता सर्वांचं लक्ष असेल. या दौऱ्यासाठी आता सर्व तयारीही केली जाते. जरांगे यांचा दौरा कसा असेल पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सात ऑगस्टला सोलापूर येथून सुरुवात होईल. आठ ऑगस्टला सांगलीमध्ये हा दौरा पोहोचेल. नऊ ऑगस्टला कोल्हापूरमध्ये हा दौरा असेल. त्यानंतर दहा ऑगस्टला सातारामध्ये, अकरा ऑगस्टला पुण्यामध्ये या ठिकाणी शांतता रॅली असेल. तर बारा ऑगस्टला अहमदनगरमध्ये हा दौरा पोहोचेल. तेरा ऑगस्टला नाशिकमध्ये Manoj Jarange यांचा आजपासून पश्चिम महाराष्ट्र दौरा असणार आहे. या दौऱ्याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष असेल.